नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण इंजिनिअरिंगच्या कोणत्या ब्रांचेस घ्यायला पाहिजेत आणि कोणत्या ब्रांचेस टाळायला पाहिजेत, म्हणजे ते घ्यायला नकोत हे पाहणार आहे. कारण काय झालंय, इंजिनिअरिंगच्या इतक्या ब्रांचेस आहेत, पन्नास ते पंचावन्न ब्रांचेस आहेत, मुलांचं कन्फ्युजन असतं की कोणती ब्रांच घेऊ, आणि काही हायफाय शब्द वापरले गेलेत, त्यामुळे मुलांना काय वाटतं ही ब्रांच खूप चांगली असेल आणि तिथं खूप चांगलं प्लेसमेंट होईल किंवा खूप मोठ्या कंपनीमध्ये जॉब मिळेल. हे थोडेसे आपण डाऊट्स जे आहेत ते क्लिअर करणार आहे. हां, आपण काय करतोय, फ्री काउन्सिलिंग करतोय. फ्री काउन्सिलिंग म्हणजे तुम्हाला कोणत्या ब्रांचेस घ्यायला पाहिजेत, काय करायला पाहिजे, तुमच्या पर्सेंटाईलनुसार कुठले कॉलेजेस मिळतील, ऑप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑप्शन फॉर्म कसे बन भरायचा असतो, म्हणजे कॉलेजची लिस्ट कशी बनवायची, ब्रँचेसनुसार काय काय करायचं. महाराष्ट्रातल्या सगळ्या कॉलेजांचा डेटा मी तुम्हाला देईन. त्याच्यासाठी काय व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक आहेत खाली, दोन ग्रुप आहेत, कोणत्याही ग्रुपला जॉईन व्हा. ठीक आहे, चला आता व्हिडिओ स्टार्ट करूया. ओके, सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, मेन ब्रांचेसला फोकस करायचा. म्हणजे काही मुलांचं काय होतंय आजकाल की एक नावं हायपाय बघितल्या बघितल्या काय वाटतंय ती ब्रँच खूप चांगली असेल, भविष्यात खूप त्याला स्कोप येईल असं वाटत असतं. त्यामुळं जे सांगतोय ते व्यवस्थित ऐका. खूप पर्टिक्युलर ब्रँच पकडायची नसते कधीच. म्हणजे खूप पर्टिक्युलर ब्रँच म्हणजे काय, तुम्ही म्हणला मी पॉवर इंजिनिअरिंगमध्ये जातो किंवा टर्बो इंजिनिअरिंग करतो. आता हे पॉवर टर्बो कुठं मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये येतं, त्याचे जॉब प्लेसमेंट खूप आहेत का बघा, नसतात. हां, जर तुम्ही बी टेक किंवा बी मेकॅनिकलमधनं केला आणि एम टेक टर्बोमधून केला आणि मग कुठंतरी एक कंपनीमध्ये प्लेस होत आहे तर ठीक आहे, कारण पर्टिक्युलर जॉब आहे ना तो कमी चान्सेस आहेत बीईवर देण्याच्या किंवा बीई बी टेकच्या मुलांना, ते मास्टर्स किंवा पी एच डीच्या लोकांना ते जॉब मिळतात. त्यामुळं अशा ब्रँचेस पकडू नका, त्या पर्टिक्युलर आहेत. आता सगळ्यात पहिली ब्रँच काय, इथं फोकस ऑन मेन ब्रँच. सगळ्यात पहिली ब्रँच ज्याला सगळा देश मागं लागलाय, कम्प्युटर सायन्स किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंग, ही मेन ब्रँच आहे. हा, जायचं की नाही जायचं आहे, कुठली ब्रँच घ्यायची आहे किंवा त्याचे काय फायदे तोटे आहेत त्याचे व्हिडिओ दुसरे बनवू आपण. फक्त इथं मेन ब्रँचेस डिस्कस करू की कुठल्या ब्रँचेसचा विचार करावा तुम्ही. कम्प्युटर सायन्स आहे तर ही मेन ब्रँच आहे, इकडं मेन ब्रँच तुम्हाला असेल ना ती मेन ब्रँच घ्या. आता काही कॉलेजांना कम्प्युटर सायन्स म्हणलं जाते, काही कॉलेजांना कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे जुन्या काळात. समजा ही ब्रँच मिळत नाही आहे तर तुम्ही त्याच्या सब ब्रँचला या, म्हणजे I T information technology. पहिला प्रेफरन्स सगळ्या मुलांचा हा असला पाहिजे, कम्प्युटर सायन्स किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंग. ओके, then ते मिळत नाही आहे मग आय टीचा विचार. काही काही कॉलेजांना काय आहे, फक्त I T आहे, कम्प्युटर इंजिनिअरिंग किंवा कम्प्युटर सायन्स नाहीच आहे. हा आहेत गव्हर्नमेंट कॉलेज पण काही आहेत, फक्त तिथं I T असतं. आता ते त्या काळात बनलेल्या ब्रँचेस आहेत किंवा त्या काळात चालू केलेत त्यांच्या त्यांच्या इच्छेनुसार. प्लेसमेंटला बसते वेळी कम्प्युटर सायन्स असू दे, कम्प्युटर इंजिनिअरिंग असू दे किंवा I T असू दे, ह्या सगळ्यांना अलाव केलं जाते सगळ्या कंपन्यांकडून. असं होत नाही आम्ही फक्त आय टीच्या मुलांना बसू देणार आहे आणि कम्प्युटर सायन्सच्या मुलांना किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या बसू देणार नाही. असं पण नाही म्हणणार की कम्प्युटर सायन्स कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या मुलांनी प्लेसमेंटला बसा, आय टीचे चालणार नाहीत. मग ही ब्रँच असेल किंवा ही ब्रँच असेल, तुम्ही कुठलीही मिळते ती तुम्हाला घेऊ शकता. हा आता तुमचा इंटरेस्ट असेल तर सांगतोय मी, फक्त या ब्रँचबद्दल सांगतोय पहिला. मग पहिली ब्रँच मिळते, ह्यामधली मिळते, ठीक आहे. नाही मिळत, एकाच कॉलेजला आय टीची ब्रँच आहे, लगेच घ्या. हा आता ह्या झाल्या मेन ब्रँचेस. मेन ब्रँच आणि I T एक त्याच्या जवळपासच पोहोचते. त्याच्यानंतर data science, artificial intelligence, machine learning, artificial intelligence and machine learning, computer science and data science, ह्या सगळ्या सब ब्रँचेस आहेत. सब ब्रँचेस म्हणजे काय झालं, एक एक कॉलेजांना ना इंटेक लिमिटेड आहे, म्हणजे दोन डिव्हिजन, तीन डिव्हिजन कम्प्युटर सायन्सच्या, आय टीच्या एक दोन डिव्हिजन. मग त्या कॉलेजांनी काय केलं की आता मुलांना तर आपल्याकडे घेतलं पाहिजे, मग त्या मुलांना ऍडमिशन देण्यासाठी काय तर नवीन नवीन शब्द, नवीन नवीन टेक्नॉलॉजी यायला लागले ते बघा. आता तुम्ही जर चेक करायचं झालं तर जुनी कॉलेज आहेत, गव्हर्नमेंट कॉलेजेस वगैरे जे आहेत तिथं तुम्हाला ह्या दोनच ब्रांचेस दिसतील. खूप कमी ठिकाणी ह्या उरलेल्या ब्रांचेस आहेत. आणि ह्या सगळ्या ब्रांचेस कुठे आहेत आता? प्रायव्हेट कॉलेजांना, खाजगी कॉलेज आहेत. काय झालं, इथं ब्रँचेस भरायला लागलेत, इथं मुलं खूप यायला लागलेत, आणि मग काय झालं, मग वाटतंय हां की आता अजून मुलांना काय ऍडमिशन पाहिजेत, आपलं कॉलेज भरलं पाहिजे. मग तिथं काय नवीन नवीन शब्द आणले, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, डेटा सायन्स. तुम्ही जाऊन चेक करा त्या कॉलेजांमध्ये प्लेसमेंट आहे की नाही. आता जर प्लेसमेंट असेल, ह्या सगळ्या ब्रांचेसच्या मुलांना तिथं अलाव केलं चाललंय. म्हणजे ह्यातली तुम्ही कुठली पण ब्रांच असू दे तुमच्याकडं, तुम्ही त्या कंपनीला बसू शकताय. अहो मग लॉजिक काय आहे ह्या ब्रांचेस घेण्याचं? मग तुम्हाला मेन ब्रँच मिळते तर ह्या ब्रांचेसकडे जाऊच नका, मेन ब्रँचला घुसा, कारण शेवटी हा बाप आहे. बाकीच्या ब्रांचेस ह्या आता आल्यात. नाही नाही तुम्ही म्हणणार मी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, आता जग चॅट जीपीटी वगैरे यायला लागले, मान्य आहे ते यायला लागलंय, मग ह्या मुलांना पण ते येतच की हो, ह्या स्पेसिफिक ब्रँचेसला नाही आहे. आणि तुम्ही जर गेला कॉलेजांचा सिलेबस काढा, तुम्हाला artificial intelligence, data science, A I M L, machine learning, computer science ह्या सगळ्याचे सिलेबस काढून बसा. त्या एकाच कॉलेजमध्ये हे चार पाच ब्रँचेस असतात आणि त्या सिलेबसमध्ये तुम्हाला काय लय मोठा फरक दिसणार नाही, दोन तीन सब्जेक्ट फक्त मागं पुढं केलेत.
त्यामुळं मेन ब्रँच मिळते तर घ्यायची पहिला. हां, आता मेन ब्रँच मिळत नाही आणि तुम्हाला काही झालं कम्प्युटरच्या रिलेटेड करायचं आहे तर मग असं या मेन ब्रँच मिळत नाही I T घ्या, त्याच्यानंतर मग ती पण मिळत नाही मग ह्यातलं तुम्हाला जे काय मिळते द्या, कारण प्लेसमेंटला तुम्हाला ही सगळी मुलं बसणार आहेत. हां, तुम्ही म्हणणार असं कसं आहे, हां ठराविक ते फक्त डेटा सायन्सला कंपनी येते. ओ बाळांनो, हे कुठं होतंय, खूप रेअर चान्स आहे. I I टीमध्ये होतं किंवा खूप मोठं प्रीमियम इन्स्टिट्यूट आहे, अशी दोन चारच इन्स्टिट्यूट असतील की जिथं फक्त डेटा सायन्सलाच कंपनी आल्या, ए I am एललाच फक्त आल्या, कम्प्युटरवाल्यांना बसू देणार नाही आहेत, आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सवाल्यांनाच बसू देणार आहे, असं खूप रेअर होत आहे. आणि I I टीमध्ये एक दोन I I टीमध्ये तिथं डेटा सायन्ससाठी ब्रँच येतात, म्हणजे कंपन्या येतात, आणि त्या पण मॅक्सिमम कोण येतात, मास्टर्सला, एमटेकसाठी येतात. त्यामुळं हा विचार नका करू की मी ही ब्रँच घेतली तर माझं लगेच प्लेसमेंट होणार, कम्प्युटरला गेलो तर होणार नाही, आता जग सगळं डेटा सायन्सवर चाललंय, मशीन लर्निंगवर चाललंय. बाळांनो, तरी असलं तर बऱ्यापैकी सगळ्या कॉलेजांमध्ये पूल कॅम्पस असतात. पूल कॅम्पस म्हणजे काय, कम्प्युटरची कंपनी आली, ह्यातली मुलं बसा, सिलेबसचा एक खूप मोठा फरक नाही. त्यामुळे पहिलं काम असतं मेन ब्रँचला घुसणं आणि मग इकडं हे शब्द हायफाय आहेत हो, आता जगात चाललेत ते, पण ब्रँच हीच आहे. असं तुम्ही जाऊन चेक करा स्वतः अभ्यासक्रमामध्ये किती फरक आहे, किंवा जो शिक्षक आर्टिफिशियल इंटेलिजन्सला शिकवायला तो शिक्षक कम्प्युटर सायन्सला पण आहे, तो शिक्षक इकडं पण आहे, मग त्यात काय वेगळं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं, हे जरी तुम्हाला फरक वाटतोय नाही वाटतोय विचार करायचा असेल करा, तर नाहीतर तुम्ही सोडून द्या. ह्यातला डिफरन्स बघायचा, मेन बघायचं काय, मग प्लेसमेंटला येणारी कंपनी काय करते. प्लेसमेंटला येणारी कंपनी जर सगळ्यांनाच बसू द्यायला लागल्या त्या कॉलेजमध्ये तर मग कशाला लोड घ्यायला लागलाय, मेन ब्रँचला चला ना, समजतंय? त्यामुळं नेहमी फोकस मेन ब्रँचवर असतो. पर्टिक्युलर गोष्ट करायची आहे तुम्हाला तर एमटेकसाठी करा. हां, जर ऍडमिशन मिळतच नाही या मेन ब्रांचेसला मग सब ब्रांचेसला तुम्हाला जावं लागेल. ठीक आहे, कम्प्युटर सायन्स घ्यायचं की नाही घ्यायचं हे नंतर सांगतोय मी, ठीक आहे, तुम्हाला त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवतो. ओके, कळालं? त्यामुळे मेन ब्रँचवर फोकस करा, बाकीच्या ब्रांचेस या सब ब्रांचेस आहेत. पुढे जगातली ओल्डेस्ट ब्रांचेस मधली एक की मेकॅनिकल इंजिनिअरिंग. आता तुम्ही काय म्हणाल माहितीये का, मेकॅनिकल इंजिनिअरिंगला कोण जाते हो आता? बाळांनो, दोन हजार बारा तेराचा जो पिरियड होता ना, तिथं मेकॅनिकलचा जेवढा बूम होता ना, आज तो कम्प्युटर इंजिनिअरिंगला होता दोन वर्षापूर्वी. कम्प्युटरचे आता दिवस काय दोन तीन वर्षापूर्वीचे होते तसे राहिलेले नाही आहेत, तुम्ही चेक करा. हा, पण कोविड नंतर जसं कम्प्युटरचा बूम होता ना, सेम बारा तेरा नंतर पंधरा सोळा पर्यंत मेकॅनिकलचं राज्य होतं. मग तिथं काय झालं, सेम मेकॅनिकलला एक दोन डिव्हिजन होत्या, मग त्या डिव्हिजन्स भरल्यानंतर मुलं अजून मेकॅनिकल मागायला लागली, मग तिथं वेगवेगळ्या ब्रँचेस तयार झालेल्या आणि मग मी आजही त्या ब्रँचेस थोड्याफार आहेत. ज्यांना मेकॅनिकल इंजिनिअरिंग घ्यायचं आहे त्यांनी हायफाय शब्दांकडे परत जायचं नाही. मेकॅनिकल इंजिनिअरिंग बाप आहे ह्या सगळ्यांचा. आता मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या सब ब्रँचेस असतात, कुठल्या? Automobile engineering, आता तुम्ही म्हणणार भारतात बऱ्यापैकी ऑटोमोबाईल कंपन्या आहेत, गाड्या बनवणाऱ्या आहेत, मग तिथं जॉब जास्त असतील कम्पॅरेटिव्हली मेकॅनिकल. नाही बाळांनो, सगळ्यात जास्त जॉब मेकॅनिकलवाल्यालाच असतात. ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग हा एक सब्जेक्ट आहे, पाहिजे असेल मेकॅनिकलच्या थर्ड इयर किंवा लास्ट इयरला असतो मुलांना. I C engine, automobile engineering वगैरे जे असतात. मग तुम्ही हा मेन ब्रँच मेकॅनिकल घ्यावं, ठीक आहे. मग ऑटोमोबाईल ब्रँच असेल, प्रोडक्शन पण हीच ब्रँच परत आहे. कॅड कॅमचे हां तुम्हाला मास्ट मी म्हणतोय एखाद्या ठराविक कंपनीतच जायचं आहे, कॅड कॅममध्ये जॉब मिळतोय म्हणजे डिझाईन रिलेटेड काम करायचं आहे, तर तुम्ही कॅड कॅम घ्या. पण ते कधी घ्या, एमटेकला घ्या, मास्टर्सना. कारण जर एखादा मेकॅनिकलमध्ये बीटेक झालाय, बीई झालाय, इंजिनिअरिंग झालंय आणि त्याने एमटेक कॅड कॅममध्ये केलंय आणि तुम्ही फक्त कॅड कॅममध्ये इंजिनिअरिंग केलंय आणि गेलाय, कुणाला घेतील? तुम्ही म्हणा सर नॉलेज ज्याला जास्त असतं त्याला घेतील. ऑब्व्हियसली नॉलेज जास्त असतील त्याला घेतील, पण नॉलेज पण जास्त कुणाला असणार, ज्यानं स्पेसिफिक ह्याच्यामध्ये एमटेक पण केलंय. त्यामुळं तुम्ही बघा, हा आता कंपनी जर आलीच समजा मेकॅनिकल इंजिनिअरिंगला, ते असं नाही म्हणतो ऑटोमोबाईलवाल्यांनी, प्रोडक्शनवाल्यांनी आणि मेकॅनिकलवाल्यांनी ही तीन ब्रँचेस आहेत, प्रोडक्शनवाल्यांनी फक्त बसा, ह्या दोघांनी बसू नका, असं होणार नाही. हां, ह्या दोघांमध्ये डिफरन्स आहे, ऑटोमोबाईल थोडीशी वेगळी फील्ड आहे, प्रोडक्शन एक वेगळी फील्ड आहे. पण ज्या ज्या कंपन्या ह्या उरलेल्या ब्रांचेससाठी येतील ना, त्या सगळ्या कंपन्या मेकॅनिकलवाल्यांना अलाव करणारच आहेत, कारण ती मेन ब्रँच आहे. असं कधीच होत नाही की प्रोडक्शन इंजिनिअरिंगला कंपनी आल्या आणि ती मेकॅनिकलच्या मुलांना बसूच देत नाही. त्यामुळं ही ब्रँच टाळा. हां, आता तुम्हाला मेकॅनिकल इंजिनिअरिंग इझिली मिळतंय. हां, आता टॉप कॉलेजांमध्ये म्हणजे सीओपी, व्हीजेटीआय, वालचंदमध्ये काही इझिली मिळणार नाही, तिथं पण मार्क पाहिजेत का, तिथं प्लेसमेंट आहे ना मेकॅनिकलला पण, त्यामुळं मेन ब्रँच आहे. मेकॅट्रॉनिक्स बाळांनो, ह्याच्याबद्दल तर ना खूप मोठं एक इल्युजन क्लिअर क्लिअर केलंय, सॉरी एक खूप मोठं काय इल्युजन क्रिएटच केलंय की मेकॅट्रॉनिक्स म्हणजे आता जग चालवणार आहे पुढचं. बाळांनो, मेकॅट्रॉनिक्ससाठी स्पेसिफिक कंपनी कुठल्या कॉलेज आले जरा असं बघून या. आता तुम्ही I I टीत जाऊन म्हणशीला की I I टीत ही कंपनी मेकॅट्रॉनिक्ससाठी आली, मग ती कंपनी मेकॅनिकलला बसू दिलेली की नाही हे पण बघा जाऊ, देणारच आहे. मेकॅट्रॉनिक्स परत त्याचा सब्जेक्ट आहे मेकॅनिकलचा. आता प्रतीक सर आहेत आपले, मेकॅट्रॉनिक्स आणि रोबोटिक्समध्ये एमटेक केलंय, मग त्यांना त्यात रोबोटिक्समध्ये जॉब वगैरे मिळत होते. मग का एखादा एमटेक मेकॅट्रॉनिक्स रोबोटिक्समध्ये केलेला माणूस बीई त्याचं मेकॅनिकल आहे तर त्याला जॉब जास्ती मिळण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे बीई करतेवेळी ह्या ब्रँचेसपासून टाळा, ठीक आहे. हां, आता तुम्ही आणि काय म्हणाल, सर नाही माझा एवढा इंटरेस्ट आहे की फक्त मी मेकॅनिकल डी मेकॅट्रॉनिक्समध्येच बीटेक करणार, एमटेक पर करणार, पीएच डी करेन नाही करेन, पण मी त्यात रिसर्च करणार. ऑब्व्हियसली अशा मुलांना नक्की जॉब मिळणार आहेत. पण आपण कन्फ्यूज आहे की बाबा कुणाचं तरी ऐकून हे घ्यायला लागलोय, शब्द ऐकून तर नाही. ह्यांची मेन ब्रँच मेकॅनिकल आहे. तुम्ही पर्टिक्युलर स्पेसिफिक असला आणि तुम्ही खूप टॅलेंटेड आणि खूप कष्ट करायला तयार तयार आहे, बिंदास्त करा. पण ह्या लांब का राहायचं ह्या ब्रँचेस म्हणून स्पेसिफिक ब्रँचला जॉब मिळणार नाही आहेत.
बी मेकॅनिकल एमटेक त्या फील्डमध्ये केला, लगेच चांगला जॉब काही करू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर परत मेकॅनिकलची ब्रँच रोबोटिक्स. आता रोबोटिक्स म्हणजे असं काहीतरी कॉलेजमध्ये दाखवलं चाललंय बऱ्याच की आज रोबोटिक्सला ब्रँचला घेतलं तर मुलं असे मोठे मोठे रोबो बनवून रोबोची कंपनीज काढतील किंवा मोठ्या मोठ्या रोबोच्या कंपनीत जॉब लागेल. तसं होतंय का हे बघा जावा. तुम्हाला रोबोटिक्स मेकॅट्रॉनिक्सचे रिलेटेड सब्जेक्ट्स आहेत मेकॅनिकलचे, हायफाय शब्द बघू नका. अजून मेटॅलर्जी, मेटॅलर्जीचे जॉब काही प्रमाणात कुठं असतात? सीओईपी मध्ये मेटॅलर्जी एक स्पेशल ब्रँच आहे बघा, तिथं एमटेकची ब्रँच आहे. मेटॅलर्जीचे प्रायव्हेट कंपन्यांमध्ये कमी जॉब आहेत, पहिला सांगतो. हां, आता एखाद्या एम I D सीमध्ये, आता कुठं कोल्हापूरची एम I D C आहे ना, बऱ्यापैकी तिथं फाउंड्री सेक्टर आहे, तिथं मेटॅलर्जी इंजिनियर लागतात, पण खूप काय लागत नाहीत, एखाद दुसराच कुठंतरी असतो. त्यामुळं मेटॅलर्जी चूज करताय तर मेटॅलर्जी ही परत मेकॅनिकलची सब ब्रँच आहे. हां, तुमचा फाउंड्रीच्या रिलेटेड खूपच इंटरेस्ट आहे, फाउंड्रीमध्ये काम करणार आहे, मेटॅलर्जीमध्ये बी टेक केलं, एम टेक पण केलं आणि तुम्ही रिसर्च करायला लागला किंवा स्वतःची कन्सल्टन्सी चालू केला तर ठीक होऊ शकतं. पण कन्फ्युजन आहे, मेकॅनिकल करा, परत एम टेकला चला. ह्या सगळ्या ब्रँचेस आहेत ना, ह्यामध्ये तुम्ही एम टेक करू शकता बिंदास्तमध्ये. एम टेक करा, चान्स वाढतोय. जर खूपच इंटरेस्ट आहे ह्या पर्टिक्युलर ब्रँचमध्ये तुम्हाला तर B mechanical then M Tech, मग प्लेसमेंट. मग एम टेकसाठी परत म्हणा सर गेट एक्झाम आहे, मग काय, मग परत हे ते. बाळांनो, तुम्हाला चांगलं कॉलेज पाहिजे आणि पर्टिक्युलर स्पेसिफिक एरियात जायचं तर ऑब्व्हियसली मार्क पाडावेच लागणार पुन्हा. एनर्जी इंजिनिअरिंग, आम्ही छोटा असल्यापासून ऐकतोय की एनर्जी इंजिनिअरिंगमध्ये स्कोप येणार, पेट्रोल संपणार, डिझेल संपणार, मग ते ह्याच्या एनर्जी जोरात चालवणार. मी आजपर्यंत पाहिले नाहीत की असे खूप प्लेसमेंट एनर्जी इंजिनिअरिंगला कुठं व्हायला लागलेत की एखादी कंपनी आल्या आणि फक्त एनर्जीच्या ब्रँचेसला द्या. शब्द ऐकतोय हो, आम्ही छोटा असल्यापासून ऐकतोय की पेट्रोल संपणार, डिझेल संपणार, संपणार काय झालंय आता आम्ही मरेन काही वर्षात, म्हणणार मर आजच मेला बिलास तर सांगालोय रे, जस्ट जोक करायला लागलोय, म्हणणार ते बंद करत असलं काय करू नकोस, ओके ठीक आहे. जर एनर्जी इंजिनिअरिंगला जॉब मिळणारी पर्टिक्युलर कंपनी मी तर पाहत नाही. हा, ते I I टीचं एक वेगळं असतं हो, ते सोडून द्या. इथं आपण सीईटीवर जे ऍडमिशन्स होतात आणि कोणती ब्रँच घ्यायची नाही घ्यायची ह्याची चेक करतोय. आणि I I टीमध्ये पण एनर्जी इंजिनिअरिंगला किती जॉब आहेत हे पण बघा जावा, हा विचार करता येईल. मग एरोस्पेस, एरोनॉटिक्स, ह्यानं तर मुलांमध्ये ना ह्या ब्रँचला गेल्यानंतर तुम्ही डायरेक्ट ते फायटर जेटमध्ये बसूनच जाणार आहे असं काय ते क्रिएट केले गेले काही प्रायव्हेट कॉलेजांनी. ह्यामध्ये जॉब कमी आहेत आणि ह्यामध्ये जॉब पाहिजे असेल तर मेन टार्गेट इथंच आहे. तुम्हाला एखादं काहीतरी एक्झाम्पल देतील की हा एरोनॉटिक्समध्ये जाऊन त्या फ्रान्सच्या कंपनीत गेला वगैरे असं असतं एखादं. I I T चेन्नईमध्ये आहे, I I T Chennai, I I टीमधल्या एरोस्पेसच्या ज्या ब्रांचेस आहेत किंवा एरोनॉटिकलच्या आहेत तिथं थोडंफार प्लेसमेंट आहे, तिथं पण शंभर टक्के जॉब लागत नाही. मग आपल्या ठिकाणच्या एरियांमध्ये तर आणि अवघड आहे प्रायव्हेट कॉलेजांमध्ये. एखादं प्लेन किंवा एखादं प्लेनचं मॉडेल आणून ठेवलं म्हणजे तो एरोनॉटिकल इंजिनियर नाही होणार ना. भारतामध्ये एरोनॉटिक इंजिनियरच्या कंपन्या किती आहेत हे पण चेक करा.
त्यामुळं ह्या ज्या ब्रँचेस आहेत ना, मी म्हणेल ह्या सगळ्या सब ब्रँचेस आहेत मेकॅनिकलच्या आणि ह्या तुम्ही मास्टर्सला गे जाऊन करू शकता आणि त्या कराव्यात, कारण ह्या मास्टर्सला गेल्यानंतर थोडंसं टेक्निकल नॉलेज वाढेल, एक चांगली लेवल बनेल तुमची आणि मास्टर्स पण तुम्ही चांगल्या N I T, I I T किंवा एक बेस्ट प्रीमियम इन्स्टिट्यूटमधनं केलं, मग तुम्हाला तिथं जॉब मिळायचे चान्सेस वाढतील. तिथं पण हंड्रेड पर्सेंट होणार नाही होणार, कारण हे पर्टिक्युलर ब्रांचेस आहेत. मग त्यामुळं बीटेक करताना तर तुम्ही मेन ब्रँचला जावा अशी माझी आहे. हां, शेवटी तुमची इच्छा आहे कुठली ब्रँच घ्यायची काय नाही घ्यायची, पण मी तुम्हाला एक एक्सप्लेन करतोय. ह्या मेकॅनिकलमध्ये अजूनही ब्रँचेस आहेत, मग पॉवर इंजिनिअरिंग येईल, बरंच येते मेकॅनिकलमध्ये. एक एक सब्जेक्ट आहे ना मेकॅनिकलचा, त्याची ब्रँच काढून ठेवलेली आहेत. हे जुन्या होत्या, आता ते बऱ्यापैकी बंद व्हायला लागले, पण अजून काही ठिकाणी ह्या अशा ब्रँचेस आहेत. ह्या ब्रँचेस प्रेफर करण्यापेक्षा बीटेकला मेकॅनिकल इंजिनिअरिंग घ्या आणि तुम्हाला करायचंच आहे, खूप इंटरेस्ट आहे, त्याच्याशिवाय जगूच शकणार नाही, एमटेक करा बेस्ट पैकी. ठीक आहे, तरी पण तुम्हाला करायचं असेल तुमची इच्छा. आता मेकॅनिकल झालं, सगळ्यात ओल्डेस्ट ब्रँच बाप इंजिनिअरिंगचा सिव्हिल इंजिनिअरिंग. मी जर आयुष्यात करायचं असतं इंजिनिअरिंग तर मी सिव्हिल इंजिनिअरिंग केलं असतं. का? मा सिव्हिल इंजिनिअरिंगला जो स्कोप आहे तो कुठंच नाही आहे. कारण एखादं घर आज किरकोळ घर बांधायचं तर वीस एक लाख रुपये व्हायला लागल्यात आणि गव्हर्नमेंट इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करायला लागले. सिव्हिलचा स्कोप दिवसेंदिवस वाढायला लागलाय. पण सिव्हिल कुणी करावं, काय करावं, त्याची एक वेगळी ब्रँच आहे आणि ते एक वेगळा व्हिडिओ आहे. ठीक आहे, पण सिव्हिल इंजिनिअरिंग मला खूप आवडतो. मला त्यावेळी कळत नव्हतं काय घ्यावं, कारण सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये थोड्याशा ओळखींचा फायदा होतोय. तुम्ही जर चांगलं बोलत असाल, लोकांशी इंटरॅक्ट करत असाल, कम्युनिकेशन स्किल चांगले असतील, लोकांना कन्व्हिन्स करू शकत असाल तर सिव्हिल बेस्ट असते. थोडाफार एक्सपिरियन्स लागतोच असते. हां, लगेच काय प्लेसमेंट झाली, हां चांगल्या कॉलेजांमध्ये प्लेसमेंट पण आहे, पण जरी प्लेसमेंट नाही झाली तर तुम्ही छोटे मोठे ठिकाणी जॉब करून दोन तीन वर्षांनी इथं चांगलं करू शकताय. मी केलं मेकॅनिकल इंजिनिअरिंग मी आणि मास्टर्स माझ्या थर्मोडायनॅमिक्समध्ये आहे, पण त्यावेळी बाबा आपलं प्रेमच होतं मेकॅनिकलवर. का मी आठवीपासून मेकॅनिकलला आहे, टेक्निकलमध्ये आहे मी. आठवीपासून घेतलं, पहिलाच ठरलेलं माझं मेकॅनिकल घ्यायचं, परत पुढे जाऊन मेकॅनिकल इंजिनिअरिंग करायचं. हां, पण नंतर इन फ्युचर ज्यावेळी आलं तर वाटलं की बाबा सिव्हिल आहे. दोन ब्रांचेस माझ्या फेवरेट आहेत, सिव्हिल आणि मेकॅनिकल. कारण मला कम्प्युटर झेपणार नव्हतं आणि मला ते करायचं झेपणार नाही म्हणजे मला एका ठिकाणी बसायची सवयच नाही. मग मी सहा तास, आठ तास, दहा तास कम्प्युटर घेऊन ते डबडं घेऊन मला नाही जमणार आहे. हां, आता मी डबडं काय म्हणतो, मला त्यात खरोखर नाही आवड आहे, इंटरेस्ट आहे. बऱ्याच लोकांना हे पॅकेजेस कम्प्युटरचे चांगले आहेत, ती वेगळी गोष्ट आहे त्यांच्या त्यांच्या, पण मला आवडतच नाही आहे, त्यामुळे मी गेलो नव्हतो. नंतर सिव्हिलच्या प्रेमात पडलो, पण काय करणार, लग्न मेकॅनिकलवर झालेलं. Then पुढं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन. आता इथं कधी कुठं काय इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन असतं, कुठं टेलिकम्युनिकेशन असेल. जे विद्यार्थी कम्प्युटर मिळत नाही आहे, ते विद्यार्थी इथं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनला घेतात आणि नंतर काही कोर्सेस करून कम्प्युटरच्या प्लेसमेंटला बसतात. ठीक आहे, म्हणजे ही एक कोर ब्रांच आहे. इलेक्ट्रॉनिक्स एक be specific one of the oldest branch आहे. म्हणजे टेलिकम्युनिकेशन फेमस व्हायच्या अगोदर ना इलेक्ट्रॉनिक्स फेमस होती आणि आजही आहे. मुली कम्प्युटर नंतर ह्या दोन ब्रांचेसला प्रेफर करतात मॅक्सिमम मुलींचा. काही मुलं पण असतात मग मुलांना. केमिकल, केमिकल एक स्पेसिफिक ब्रांच आहे. आता पहिला कम्प्युटर झाली, मेकॅनिकल झाली, ह्या तीन, ह्या पाच ब्रांचेस आहेत ना, ह्या कोर ब्रांचेस आहेत. कोर म्हणजे मेन ब्रांचेस आहेत. कोर ब्रांचेस तीन आपल्या, कुठलं? पहिला सिव्हिल, दुसरं मेकॅनिकल आणि तिसरं इलेक्ट्रॉनिक्स. ह्या तीन कोर ब्रांचेस आणि ह्या पाच मेन ब्रांचेस. पहिला फोकस ह्या पाचवर असावा तुमचा. तुम्हाला जे पाहिजे ते घ्या, त्यातल्या सब ब्रांचेसला जायचं नाही. म्हणजे सिव्हिलमध्ये स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग हे वगैरे असाल तर ते नंतर मास्टर्सला करा. ह्या पाच ब्रांचेस पकडा, पाच ब्रांचेसमधून चूज करा. पर्टिक्युलर स्पेसिफिक केस असेल चला. आता स्पेसिफिक केस म्हणजे केमिकल. केमिकल जर I C T मिळते मुंबईचं तुम्हाला तर बिंदास चला ना, कारण ज्याला केमिकल इंजिनिअरिंग करायचं आणि केमिकल खूप आवडतंय त्यांना I C टीमध्ये जाऊन केमिकल करावं, then I I टीमध्ये पण पुढे जाऊ शकतात. बेस्ट प्लेसमेंट आहे एखाद्या ब्रँचची तर तिथं जावा. आता I C टीमध्ये केमिकल इंजिनिअरिंगचं खूप चांगली प्लेसमेंट आहे, मग तिथं तुम्ही जाऊन करू शकताय ना. केमिकलमध्ये आवड आहे तर बेस्ट ब्रँचला चला, सॉरी बेस्ट कॉलेजला चला, कारण तिथं प्लेसमेंट आहेत आणि तेवढे मार्क नाही आहेत. आणि तुम्हाला असंच कोणतरी सांगतंय ही ब्रँच चांगली आहे ती ब्रँच आहे आणि मग केमिकल त्यातनं निवडलंय तर अवघड होईल. केमिकल करायचं आहे, केमिकलचा स्कोप पण चांगला आहे, पण कॉलेजेस कमी आहेत आणि कॉलेज कमी असून प्लेसमेंट होणारी कॉलेज त्यापेक्षा कमी आहेत. कारण आपलं काम काय, प्लेसमेंट झालं पाहिजे. कारण ऑफ कॅम्पसला गेला तर मग परिस्थिती खूप खराब येते. <coughs> सॉरी, ठीक आहे. ह्या ब्रांचेस तर सांगितल्या, मेन ब्रांचेस फोकस करा. कम्प्युटरची मेन ब्रांच, मेकॅनिकलच्या मेन ब्रांच आणि ह्या तीन पाच, ह्या पाच झाल्या. केमिकलमध्ये पर्टिक्युलर केस कुठलं कॉलेज मिळतंय आणि काय करतंय आणि तुम्हाला इंटरेस्ट कसं आहे, ह्या सहामध्ये तुम्ही विचार करा. पण बऱ्यापैकी ह्या पाचवर फोकस करा, मी ज्या मेन ब्रांचेस सांगितल्या तुम्हाला. ठीक आहे, पुढं ज्या ह्या ब्रांचेस दिलेल्या आहेत मी इथं जाण्या अगोदर ना हजार वेळा नाही एक लाख वेळा विचार करा. का ह्या खूप स्पेसिफिक ब्रांचेस आहेत. परत कुठली ब्रांच? टेक्स्टाईल. तुम्ही म्हणणार हो टेक्स्टाईल हा बाईक मोठा. बाळांनो टेक्स्टाईलचं प्लेसमेंट पण चेक करा आणि प्लेसमेंट नंतर पगार चेक करा. माझा प्रश्न येतोय पगारांवरती, कारण एकदा का टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये पगार किती मिळतोय, तो किती स्कोप होतोय, काय चालतंय पुढे, इन्क्रीमेंट कसं, ह्या चेक करा. तुम्ही म्हणणार एखादा आमच्या गल्लीत आहे सर, त्याला तीन लाखाचं पगार आहे, महिन्याला दोन लाख मिळतोय, अडीच लाख मिळतोय. बाळांनो मिळवतोय की नाही? मग तशी किती विद्यार्थी आहेत किंवा ती किती लोक आहेत हे बघा. एकतर I I टीमध्ये टेक्स्टाईल आहेत किंवा काही दोन तीन कॉलेजांमध्ये आहेत महाराष्ट्रात.
I I टीमध्ये पण शंभर टक्के त्या टेक्स्टाईलचं प्लेसमेंट आहे का हे बघून या जाऊ तुम्ही. आता मी असं नाही म्हणणार तुम्ही घेऊ नका, इंटरेस्ट आहे तुम्हाला घ्यायचं आहे, तुमचं रिलेशन्स काहीतरी आहेत, म्हणजे घरचा कोणाचा टेक्स्टाईलचा बिझनेस असू शकतो किंवा टेक्स्टाईलमध्ये खूप इंटरेस्ट असतो, तर तुम्ही नक्की घ्या. ह्यातल्या कुठल्याही ब्रँचमध्ये आणि मगाशी सांगितलेल्या ब्रँचमध्ये तुमचा खूप इंटरेस्ट आहे, तुम्हाला डीप लेवलचं नॉलेज आहे आणि तुम्हाला तेच करायचं असेल तर तुम्ही बिनधास्त करा. पण काहीच माहीत नाही आणि कोणाचे तर शब्द कानावर पडलेत किंवा ब्रँचचं नाव हायफाय दिसालय तर अवघड आहे. त्याच्यानंतर नॅनो टेक्नॉलॉजीचे किती जॉब आहेत बघा. मला प्रॉब्लेम काय माहिती आहे काय, ह्या कॉलेजांमध्ये प्लेसमेंट किती आहे आणि तिथं प्लेसमेंट किती विद्यार्थ्यांचं होतंय. साठ मुलं एखाद्या कॉलेजमध्ये आहेत, नॅनो टेक्नॉलॉजीच्या घेतल्यात, नॅनो इंजिनिअरिंग असतं <coughs> सॉरी, तर नॅनो इंजिनिअरिंगमध्ये त्या कॉलेजमध्ये किती कंपन्या आल्या, किती जॉब मिळाले हे बघू शकताय. इन्स्ट्रुमेंटल किंवा इन्स्ट्रुमेंटेशन असतं, I I टीमध्ये काही पर्टिक्युलर कंपन्या येतात आणि तिथं प्लेसमेंट होतं. मग त्या विद्यार्थ्यांचं जर तुम्ही बघून इन्स्ट्रुमेंटेशन इन्स्ट्रुमेंटल इंजिनिअरिंगला गेला आणि तुम्ही म्हणला की तो आमच्या गल्लीतला दादा होता किंवा आमच्या कॉलेजमधला किंवा आमच्या जिल्ह्यातला, तो इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये केला आणि त्याला खूप मोठं पॅकेज लागलं. अहो तो पॅकेज का पण लागला असेल, तो I I टीत होता ना. आणि I I T देणाऱ्या कंपन्यांना पर्टिक्युलर असतात, इन्स्ट्रुमेंटेशन का सगळ्या I I टींना नाही आहे. मग जे कंपनी असेल त्यांना इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंग लागतात, इंजिनियर लागणार आहे, ती कंपनी त्या I I टीला जाईल आणि तिथं पॅकेज तिथं पण शंभर टक्के तर होत नाही, काही मुलांचं होतंय. पण ते एक एक्झाम्पल बघून तुम्ही कुठल्या तरी लोकल कॉलेजला जाताय आणि ही ब्रँच घेताय, मग पुढे जॉबचे किती कंडिशन्स आहेत काय आहेत ह्या बघा. आणि ह्या सगळ्या सब ब्रँच आहेत. Same condition biotechnology, biotechnology research oriented असाल, प्रायव्हेट कंपन्यांमध्ये जॉब नाही आहेत तेवढ्या पद्धतीनं नाही आहेत जे मेन ब्रँचेसला जॉब आहेत. परत marine engineering, maintenance engineering, power engineering, nuclear engineering. काही तर मला एक दोन फोन आले की सर मी न्यूक्लिअर इंजिनिअरिंग करू का, न्यूक्लिअर पॉवर, न्यूक्लिअर एनर्जीबद्दल खूप आहे सर, खूप चांगलं होतंय त्यात, खूप ऐकलंय आम्ही. बाळांनो शब्द हाय पाय, कंपन्या किती आहेत न्यूक्लिअरवर? एक तर न्यूक्लिअर काम गव्हर्नमेंट करतंय आणि न्यूक्लिअरवर काम करणारी लोक कोण आहेत? मेकॅनिकल, इलेक्ट्रिकलमधली लोक असतात. कारण सगळंच तुम्हाला एका पर्टिक्युलर ब्रँच हा माणूस घेणार नाही. पण मगाशी सांगितलं होतं पॉवर इंजिनिअरिंग ही मेकॅनिकलची ब्रँच आहे, मेंटेनन्स इंजिनिअरिंग हे कुठलं मेंटेनन्समधलं आहे, मेकॅनिकलमधला मेंटेनन्स इंजिनिअरिंग आहे की इलेक्ट्रिकलमधला मेंटेनन्स इंजिनिअरिंग आहे, हेही बघावं लागेल. आणि जर मेकॅनिकल इलेक्ट्रिकलमधलं जर असेल तर तुम्ही तिथं काय लॉजिक आहे, ती मुलं करतीलच ना, मेकॅनिकलवाली पण करतील, इलेक्ट्रिकलवाली पण करतील. त्यामुळे ह्या सब ब्रँचेस ना अजून अशा एक चाळीस एक ब्रँचेस आहेत, त्या ब्रँच घेताना तुम्ही हजार वेळा विचार करा, ठीक आहे. कारण हे काय आहेत पर्टिक्युलर केसेस आहेत, शब्द बघून मुलं पळतायत, त्यामुळे ह्या ब्रँचेसला जायचं नाही. ब्रँचेस कुठल्या घ्या, पहिली कम्प्युटर इंजिनिअरिंग हे मिळत नाही, आय टीला चला, I T मिळत नाही तर मग ह्यातलं तुम्हाला घेऊ शकताय का. ह्या सगळ्या मुलांना ना एकाच कंपनीला बसवतात, कंपनी आल्या ही सगळी पूल कॅम्पसलाच बसलेत. खूप स्पेसिफिक आहे, खूप कमी कॉलेजांमध्ये असं चालतं की बाबा ही ब्रँच आहे आणि मला ह्या ब्रँचचाच विद्यार्थी पाहिजे. नाईन्टी नाईन पर्सेंट कंपन्या ह्या सगळ्यांना बसू देतात.
जो तुम्ही जाऊन चेक करून या जाऊ. ठीक आहे. पुढं दुसरी ब्रँच मेकॅनिकल, ह्या ब्रँचेस घेणं टाळा. करायचं आहे तुमची इच्छा आहे, बिंदास्त करा जावा, मग कोण तुम्हाला थांबवू शकत नाही या जगात. पण मी म्हणतोय हा यांचा सगळ्यांची मेन ब्रँच मेकॅनिकल आहे. मग सिव्हिल, इलेक्ट्रो ई टी सी आणि इलेक्ट्रॉनिक्स ह्या परत तीन, ह्या टोटल पाच कोर ब्रांचेस झाल्या. केमिकल पर्टिक्युलर स्पेसिफिक तुमची काहीतरी रिक्वायरमेंट आहे आणि तुम्हाला करायचं तर ते ह्या सहा ब्रांचेसचा विचार करा म्हणतोय. त्यातल्या त्यात मी ह्या पाच ब्रांचेसचा विचार करा. बाकीच्या ब्रांचेसमध्ये जाताय तर त्याचा खूप अभ्यास करा, काय करावं लागेल, कुठं जावं लागेल, किती प्लेसमेंट आहे, कोणती कंपन्या येतात, हे सगळा डिटेल स्टडी करून घ्या. विनाकारण हायफाय शब्द ऐकायला लागलाय तर प्रॉब्लेम येणार. ठीक आहे, thank you.